आप सभी का अपने एक नए लाइव वीडियो में बिल्कुल दिल से स्वागत करती हूँ। बोलायचं तुम्हाला?
नको नको.
<laughs> तो सुबह को आ, नहीं कर पाई हूँ, इस वजह से अभी मैंने कनेक्ट किया है। बस दस या पंद्रह मिनट ही कनेक्ट रखूँगी मैं। लोग अगर जुड़ जाएंगे तो बात करेंगे. और जब रात के टाइम में लाइव करती हूँ तो बोल नहीं पाती हूँ. कल मैंने डीसी जनरेटर का थोड़ा एम सी क्यूज जो होते हैं उसका रिवीजन किया है, तो अभी देखेंगे दूसरे चैप्टर का मैं रात में करूँगी, अगर मुझसे आज हो पाए स्टडी तो दूसरा चैप्टर. अगर कोई इंटरेस्टेड है स्टडी के लिए तो आप लाइव में जुड़ सकते हैं. जो भी मैं एम सी क्यूज़ वगैरह होते हैं जो मैं पढ़ती हूँ वो आपको वहाँ पे देखने को मिलेंगे. बस लाइव इसलिए कनेक्ट करती हूँ कि कोई भी डीमोटिवेट ना हो. अगर कोई स्टडी करना चाहता है तो आप किसी भी टाइम पे स्टडी कर सकते हो. ऐसा नहीं है कि आप चार बजे ही उठ के स्टडी करो या सुबह उठ के बोलते हैं ना कि सुबह उठ के, ऐसा कुछ नहीं होता है. हम जब स्टडी के लिए हमारा माइंड रेडी है तभी हमें स्टडी करना चाहिए, ऐसे मुझे लगता है. और मैं तो वैसे ही उसी तरीके से स्टडी करती हूँ. जब मेरा अच्छी तरीके से ये रहता है ना कि अभी मैं पढ़ पाऊँगी, ऐसा समय रहता है तभी मैं जाके पढ़ाई करती हूँ. ऐसा नहीं है मेरा फिक्स टाइम कौन सा भी नहीं रहता है. तो हम लोग ना बहुत जनों के देखते हैं कि ये शेड्यूल लगाते हैं, वो शेड्यूल लगाते हैं, लेकिन अगर एक दिन भी शेड्यूल ये हो जाता है ना, डिसमिस मतलब कि हो जाता है, तो हम डिमोटिवेट हो जाते हैं. तो नहीं होना चाहिए, बस हमें कोशिश करनी चाहिए. तो जो भी अगर कोई स्टूडेंट होंगे जॉब के लिए, गवर्नमेंट जॉब के लिए देख रहे होंगे, तो प्लीज़ पढ़ाई करते रहिएगा. जो भी हम पढ़ते हैं ना वो कभी खाली नहीं जाता, कहीं ना कहीं वो हमें ज़रूर काम में आता है, तो ऐसा मुझे लगता है. लोग अगर कनेक्ट हो जाएंगे ना, हाय प्लीज़ कमेंट कीजिएगा अगर कोई कनेक्ट हुआ है तो करिएगा, क्योंकि मुझे नहीं समझ में आएगा कि कौन कनेक्टेड हुआ है. मराठी तड़का कहाँ से हो काकू? किशन भंवर महाराष्ट्र से. किशन भंवर जी, मैं खेड़ से लाइव कर रही हूँ, रत्नागिरी खेड़ से आप अभी मेरी लाइव देख रहे हो, लेकिन मेरा प्रॉपर डिस्ट्रिक्ट नांदेड़ है, नांदेड़ मेरा प्रॉपर डिस्ट्रिक्ट है. पवन केवत दीदी राम राम. बिल्कुल आपको भी राम राम पवन जी, आपका स्वागत है. और मराठी तड़का एट ट्वेल्व आपका भी स्वागत है. क्या आपके चैनल का नाम है मराठी तड़का?
जय भीम जानू कुमार. ओके जानू कुमार जी, बिल्कुल आपको जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत. सभी को, सभी जन जुड़ जाइएगा तो प्लीज़ कमेंट कीजिएगा. ज़्यादा देर के लिए नहीं रखती हूँ मैं लाइव ऑन, बस दस पंद्रह मिनट बहुत हो गए, उससे ज़्यादा नहीं रखती हूँ मैं. उन, उसी टाइम में अगर लोग जुड़ जाते हैं तो बात करती हूँ, नहीं तो लाइव डिस्कनेक्ट कर ही देती हूँ. तुम्ही दिसताय. कहाँ रहती हो? पवन केवात जी, खेड़ में रहती हूँ मैं, रत्नागिरी खेड़, रत्नागिरी डिस्ट्रिक्ट है. डेनिश, हाय हाय डेनिश जी, आपका स्वागत है. यहाँ पे बच्चे हैं जो मुझे देख रहे हैं कि मैं किस तरीके से बात कर रही हूँ. <laughs> मुस्कुरा रहे, भाग गए हैं. मैं यूट्यूब का काम करती हूँ ना, तो बच्चों को ऐसा ये लगता है कि किस तरीके से मैं काम करती हूँ, तो वो ऐसे देखते हैं, मुस्कुराते हैं. <laughs> क्या ही बताऊँ, अब भाग गए उधर. डेनिश, इंस्टाग्राम इंस्टाग्राम मिलेगा? हाँ बिल्कुल, क्यों नहीं. इंस्टाग्राम आईडी जो है मेरा, आप जो नाम शो हो रहा है ना मेरा इसका चैनल का, ACTING QUEEN DEEPIKA, वही मेरी इंस्टाग्राम आईडी है, लेकिन वो मैंने अभी क्रिएट की है. लेकिन मेरा जो मेन ये है आईडी है वो दीपिका काळबोंडे इस नाम से है. जानू कुमार, आप काफ़ी दिनों से मेरे लाइव में आए हो. जानू कुमार जी नहीं, हर दिन मेरा लाइव रहता है, हर दिन मैं कनेक्ट करती हूँ लाइव, लेकिन टाइम थोड़ा चेंज हो गया है. सुबह को मैं अभी लाइव नहीं कनेक्ट कर पा रही हूँ सुबह के टाइम पे. जैसे कि मैंने बताया था कि मैं साढ़े ग्यारह बजे लाइव आऊँगी सुबह को, नहीं तो वो टाइम मुझे नहीं मिल रहा है प्रॉपरली. मराठी तडका, आप मराठी हो? हाँ मैं मराठी हूँ, बिलकुल मी मराठी आहे, मराठीच मुलगी आहे मी. पण काही सबस्क्रायबर्सना समजत नाही, मी मी बोलते ते समजत नाही, मग ते बॅक घेतात एकदम, म्हणून मी हिंदीमध्ये कंटिन्यू करते. डेनिश जी ओके. लॉयल गेमिंग हॅलो, स्वागत है आप सभी का. इंस्टाग्राम आईडी मेरी दो, आ, ओके मराठी तड़का लाइक के लिए, okay thank you, thank you so much. किसी को भी कंपल्शन नहीं है दोस्तों, रुकिए लाइव में, बस बस आप डायरेक्टली मुझसे बात कर सके, इसीलिए मैं लाइव ऑन करती हूँ कि किसी को कुछ क्वेश्चन रहते हैं तो उसका इजीली आंसर दे सकूँ, क्योंकि लॉन्ग वीडियो ज़्यादा नहीं बनाती हूँ, सिर्फ शॉर्ट वीडियो ही बनाती हूँ, इसीलिए लाइव करती हूँ. लॉयल गेमिंग हेलो भाभी, आप कहाँ से हो? लॉयल गेमिंग भैया जी, मैं खेड़ से लाइव कर रही हूँ, रत्नागिरी खेड़ से आप देख रहे हो मुझे.
रत्नागिरी खेड़ इसीलिए बताती हूँ क्योंकि पुणे में भी एक खेड़ है, पुणे में भी, लेकिन वो पुणे नहीं, रत्नागिरी का जो तालुका है खेड़, उस खेड़ में मैं रहती हूँ. मराठी बोलायला आवडेल का? मराठी तडका हो, का नाही? मी मराठीच आहे. मी परत एकदा सांगते, मी मराठीच बोलते. घरी आम्ही मराठीच बोलतो. पण सबस्क्रायबर्सची रिक्वेस्ट आहे, एक दोन सबस्क्रायबर्स आहेत, ते म्हणतात की तुम्ही मराठी बोलायला लागलात की आम्हाला कळत नाही की तुम्ही काय बोलत आहात. मग त्यामुळे मी हिंदीमध्ये कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करते. बाकी त्यामागे काहीही कारण नाही दुसरं.
काकी.
हो पी बोला बोला, बोलायचं असेल तर बोलू शकता. कोण आलंय बघ बरं, आबीर आलाय. मराठी माऊली नादभक्तीचा रामकृष्ण हरी काकी, श्री स्वामी समर्थ. अगदी तुम्हालाही रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ भाऊ. थोडं मुलं आले होते त्यामुळे मी माईक थोडा बंद केला होता, गर्दा करत होती थोडंसं. मराठी तडका, मी मराठा आहे, किशन भवर, तालुका हिंगोली जिल्ह्यातील. ओके, तुम्ही हिंगोली जिल्ह्यातील आहात तर ओके, मराठा आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. मीही ओपन कास्टचीच आहे, मीही मराठाच आहे. ओके, मराठी तडका, तुमचं स्वागत आहे, अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन लोक जेही कनेक्ट होतात ना त्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्लीज एकदा चॅनल चेक करा, व्हिडिओज आवडत असतील, आवडले तरच तुम्ही चॅनलला सपोर्ट करा, असं डायरेक्टली करू नका, आवडले तरच, कारण की सगळ्यांचा टाईम हा खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यांचा जो टाईम आहे तो एकदम इम्पॉर्टंट आहे. तिथेच तुम्ही इन्व्हेस्ट करा जिथे तुम्हाला खरंच मनापासून वाटतं की इथं आपण इन्व्हेस्ट करायला हवा. माऊली नादभक्तीचा काकी, मी रात्री लाईव्हमध्ये आलो होतो, तुम्ही लाईव्ह ऑफ केलीत. मराठी नादभक्तीचा भाऊ, रात्री जी मी लाईव्ह करते ती तो माझा स्टडी टाईम असतो, तेव्हा मी अभ्यास करते. आणि जसं की मी सांगितलं, आपल्या चॅनलचा वॉच आवर्स कंप्लीट नाही झालेला आहे. आणि एक प्रकारे जेव्हा आपण स्टडी करतो, कोणत्याही वेळेला स्टडी करतो, तेव्हा कुणाला तरी त्यातून काहीतरी मोटिवेशन मिळावं की वेळ ही हे नसते की आपण ह्याच टायमिंगला अभ्यास करावा, त्याच टायमिंगला अभ्यास करावा, असं काही नसतं. आपल्याला जो टाईम योग्य वाटेल आपण त्या टायमिंगमध्येच आपलं शेड्यूल बनवायला हवं, कारण की प्रत्येकाचं शेड्यूल वेगवेगळं असतं. त्यामुळे मी रात्रीला लाईव्ह ऑन करते.
मी स्टाफ सिलेक्शनसाठी तयारी करत आहे. अभियंता म्हणून आपल्याला जॉब मिळतो एम एस सी बीमध्ये, त्यासाठी मी तयारी करते. कारण की माझं पॉलिटेक्निकल झालेलं आहे इलेक्ट्रिकलमध्ये, इंजिनिअरिंग माझी झाली नाही आहे, फक्त डिप्लोमा झाला आहे. तर डिप्लोमावर बेसिसवर ज्या काही गव्हर्मेंट जॉब येतात त्या मी भरण्याचा आत्ता प्रयत्न करते. <laughs> आधी तर वाटलं की मी नाहीच करू शकणार, एकदम मी डिमोटिवेट झाले होते की आता माझ्याच्याने काहीही होणार नाही. पण जसं मी यूट्यूब स्टार्ट केलं ना, तर एक वेगळाच कॉन्फिडन्स निर्माण झालेला आहे की आपण करू शकतो, आपण प्रयत्न करायला हवे, निदान आपण प्रयत्न करायला हवे. आणि म्हणूनच आता फॉर्म भरत आहे. तर रात्रीला जी लाईव्ह करते त्यामध्ये फक्त स्टडीज दिसणार तुम्हाला. तिला त्याला बोलतो काकींना, पिंकूताईला इथं आहे म्हणा, ही काकींचा मोबाईल चालू आहे. चला हां, लाईव्हमध्ये रात्री आले तरी मी रात्रीला चॅट नाही करत, कोणालाही बोलत नाही. मी माझं स्टडीचंच वर्क करत असते माझं. आणि रात्रीला मेन प्रॉब्लेम बोलायला काही मला हे नाही, पण मुलं झोपलेली असतात, त्यामुळे मी नाही बोलू शकत असं होतं. पुणे रायगड इथे आलो होतो, पंढरपूर येथे. मराठी तडका, ओके. पुणे रायगडला तुम्ही आला होतात, ओके. रायगडला मी मी नाही गेलेली आहे एकदाही, मिस्टर वगैरे गेलेले आहेत. तर चला दहा मिनिट झालेले आहेत, ओनली पाच मिनिट जमलं तर मी लाईव्ह कनेक्ट ठेवेन. त्रिशुका खाली गेलेली आहे, त्रिशिका ती जर वर आली तर नक्कीच लाईव्ह मला बंदच करावी लागेल. तर चला मित्रांनो, खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचा. लाईव्ह जेव्हापासून मी जॉईन केलेलं आहे ना, सगळेजण खूप छान प्रकारे तुम्ही रिस्पॉन्स देताय, अगदी छान. मला वाटलंही नव्हतं की आपलं चॅनल ग्रो होईल, पण खरंच मला सांगायला आवडेल की आपलं चॅनल ग्रो होतंय, हळूहळू का असे ना ग्रो होतंय आपलं चॅनल. आणि जे के गेमर, हॅलो भाभी, हॅलो हॅलो भैया जी का स्वागत है, सभी का स्वागत है. रात में जब लाइव करती हूँ तो बोल नहीं पाती हूँ, इसीलिए बस मैं थोड़ी देर के लिए मैं कैमरे के सामने बैठ के लाइव इसीलिए करती हूँ क्योंकि रात में जो लाइव कनेक्ट करती हूँ इसमें किसी को भी बात नहीं कर सकती. जे के गेमर जी six like done, okay okay दोस्तों, बस यही कहना चाहती हूँ कि आप किसी भी क्षेत्र में वर्क कर रहे हो तो वहाँ पे कीजिएगा, बिल्कुल कीजिएगा. कुछ ना करने से अच्छा है कि हम कुछ करते रहे. देखिए, बिज़ी रहना बहुत ही इम्पोर्टेंट है आज के इसमें ना. हमें ना अपनी खुशी के लिए किसी पे भी डिपेंड नहीं रहना चाहिए. मैं इस बात को बिल्कुल जो भी लोग सुन रहे हैं ना उनको कहना चाहती हूँ कि हमारी खुशी के लिए हमें किसी पे भी डिपेंड नहीं रहना है. हमें अकेले खुश रहने की जो क्षमता है वो खुद में तैयार करनी ही होगी.
क्योंकि बहुत ही अलग ही आज अभी अभी का जो दौर है ना, वो बहुत ही अलग सा दौर है. नए दोस्त मिल जाते हैं लोगों को फटाफट से, तो इसीलिए ना किसी पे भी आप डिपेंड मत रहिएगा, चाहे कौन सा भी रिश्ता हो, चाहे हमारे घर के हो, हमारे दोस्त हो, चाहे कुछ भी हो जाए, लेकिन हमें खुद में खुद में क्या बोलते हैं, हिंदी थोड़ा गड़बड़ हो जाती है, लेकिन हाँ, आप खुद अकेले खुश रह सकते हो, इतनी क्षमता आप में ज़रूर होनी चाहिए. और इसके लिए पहली बात तो ये है कि आपको बिज़ी रहना बहुत ज़रूरी है. आपके काम में बिज़ी रहो, ज़्यादा से ज़्यादा बिज़ी रहने की कोशिश करो. आप लाइव बंद करना चाहते चाहते हैं जेके गेमर जी? हाँ, मैं लाइव अभी बंद ही कर दूँगी. पंद्रह बीस मिनट ही मैं ज़्यादा से ज़्यादा लाइव करती हूँ, ज़्यादा देर के लिए नहीं करती हूँ इस टाइम पे, क्योंकि बच्चे सोए नहीं हैं. बच्चे जब जगे होते हैं तो एकदम से आ जाते हैं, रोते हैं, तो बंद ही करना पड़ता है. अशी माणसं भेटणं नशीब पाहिजे. श्री दत्त प्रभू. अगदी मनापासून तुम्हालाही श्री दत्त प्रभू. मराठी तडका, खूप छान वाटलं मला तुम्ही कनेक्ट झालात. स्वप्नील जी, हाय स्वप्नील जी, अगदी हेलो, आपका स्वागत है. एकदम से अगर लाइव डिस्कनेक्ट हो जाए जाएगा ना तो प्लीज़ समझ लीजिएगा, कभी कभी रेंज का कुछ प्रॉब्लम आ जाता है, तो हो जाता है कभी कभी. मराठी तडका, अगदी स्वागत आहे सगळ्यांचं. आणि खरंच मी मला जी गोष्ट अनुभव किंवा म्हणतात ना की आपल्याला येत असतो अनुभव, तर त्याच ह्याच्याहून सांगते की खरंच स्वतःला स्वतः तुम्ही आनंदी राहू शकाल स्वतःच, एवढी क्षमता तुम्ही नक्कीच स्वतःमध्ये निर्माण केली पाहिजे. मी मराठी आहे स्वप्नील. ओके स्वप्नील जी, आप मराठी हो. बहुत ही परत कन्फ्युजन, हिंदी बोलते ना तर परत असं हिंदी मराठी हिंदी मराठी असं माझं हे होऊन जातं. ठीक आहे, जे काही मराठीमध्ये कमेंट्स करतील त्यांना मी नक्कीच मराठीमध्ये आन्सर करेल. मुलं खाली गेली खेळायला, आवाज येतोय त्यांचा. कुठून आहात तुम्ही? स्वप्नील भाऊ, मी खेडवरून लाईव्ह करत आहे, रत्नागिरी खेड. पण मी प्रॉपर खेडची नाही आहे, कोकण माझं प्रॉपर गाव नाही हे. माझं प्रॉपर जे गाव आहे ते नांदेड आहे. प्रॉपर नांदेड पण म्हणता येणार नाही, नांदेड माझा जिल्हा आहे, माहूर माझा तालुका आहे आणि आष्टा हे एक छोटंसं गाव माझं छोटंसं गाव आहे. आष्टा ह्या छोट्याशा गावातली आहे मी आणि तालुका माझा माहूर आहे. र माहूरगड ऐकलं असेल कधी? माहूरगडाला जातात भरपूर जण, रेणुका देवी आहे त्यांचं दर्शन करण्यासाठी, सगळ्यात मोठं ते शक्तिपीठ आहे, तर तिथे जातात भरपूर जण येतात. कदाचित माहीत असेल तर तुम्हाला कळेल, पण नांदेड तर कळेलच, नांदेड जिल्हा आहे माझा. ओके ओके, ठीक आहे. तुम्ही कुठून बघत आहात स्वप्नीलजी?
चला, मी पुणेचा. ओके, तुम्ही पुण्याहून बघत आहात. पुण्या पुण्यामध्ये माझा भाऊ असतो, राहतो. छोटा भाऊ आहे माझा तिथे, छोटा भाऊ आहे माझा. आणि मोठा भाऊ माझा शेती करतो आणि छोटा भाऊ आहे तो प्रायव्हेट जॉब करतो. पुण्याला स्वारगेटच्या जवळपासच आहे त्याचं, तिथंच तो राहतो. ओके, चला मित्रांनो, लाईव्ह बंदच करेन मी आता. नवीन लोक तर कनेक्ट झाले नाहीत. सिक्स्टीन मिनिटची लाईव्ह झालेली आहे आपली. बस आजच्या लाईव्हमध्ये मला मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हीच सांगायची आहे की तुम्ही ना नेहमी चेहऱ्यावर जे तुमचं हास्य आहे ना, कोणालाही कोणीही कंट्रोल करेल एवढं कोणालाही हे करू नका की आपली ज्या हसण्याचं कारणही कोणाला बनवू नका आणि रडण्याचंही कारण बनवू नका. थोडं तरी अंतर, थोडा तरी स्पेस जो आहे ना तो असला पाहिजे आपल्यामध्ये. आपलं स्वतंत्र एक आयुष्य असलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला ना एखादी गोष्ट नेहमी कधी माणसाला हर्ट करून जाते. आपलीच माणसं असतात जी आपल्याला हर्ट करत असतात, पण आपण स्वतः त्यातून सावरायला शिकलं पाहिजे. नेहमी चेहऱ्यावर एक स्माईल आपल्या नेहमी असली पाहिजे. आपली स्माईल कोणी कंट्रोल करेल इतकंही कोणाला आपलंसं करायचं नाही. हे खूप गोष्ट महत्त्वाची आहे. आपले आई, आपले बाबा ह्या पलीकडे जाऊन आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारं असं मला तरी वाटत नाही या जगामध्ये कोणी आहे. कोणीही नाही. आपण त्यांच्यासाठी काही करू तरच ते आपल्यासाठी काहीतरी करतात. पण आई बाबा हेच एक आहेत जे निस्वार्थपणे आपल्याला जीव लावत असतात. मराठी तडका माहूर जवळ आहे. हो, आष्ट्यापासून माहूर जवळ आहे आणि माहूरपासून इवळेश्वर जवळ आहे. इवळेश्वर माझं माहेर आहे आणि आष्टा हे माझं सासर आहे. माहूरच्या जवळच आहे माहेर आणि सासर माझं. पण प्रॉब्लेम असा आहे की मिस्टरांची जॉब इकडे असल्यामुळे खूप लांब राहावं लागतं गावापासून, एवढाच हे आहे. त्रिशू ये. चला, माझ्या छोट्या मुलीला तुम्ही हाय करा. लाईव्ह मी बंदच करणार आहे असंही. माझं पिल्लू आलं, माझं सोनं आलं ग. हाय कर, हाय हाय हाय.
बाय बाय बाय.
अरे हाप नाही, हाय करायचंय.
हाप नाही, हाय म्हणायचं. हाय हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार सर्वांना माझा नमस्कार. हाप नाही, हाय पिलू. बघ, स्वप्नील भाऊंनी तुला हाय केलंय. हाय म्हण, हाय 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 म्हण, हाय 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 कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
बाय बाय कर बाबा.
नाही, मम्मा मम्मा मम्मा. नाही, तिला हाय करायचं नाहीये. अगो बाई, तोंडात घालू नको. नको, हे नको देऊ, दुसरं काहीतरी दे. चला चला, आता बायच करते मी सगळ्यांना. सगळ्यांचं खूप खूप काय लिहिलंय?
हॅलो.
माझा पण मुलगा आहे दीड वर्षाचा. हा, ही दीडच वर्षाची आहे त्रिशू जी आहे ती आता अजून अजून झालं नाही.
आता आणणार होती ना?
हॅलो, ही पण दीडच वर्षाची आहे. आण जा. मराठी कळतं. माहूर सलाला येतो आम्ही. ओके, माहूरला येता तुम्ही? ए येतो म्हणते अनन्या. चला, सगळ्यांना बाय बाय. आता त्रिशू रडते, तर मी आता लाईव्ह बंदच करते. ओके, बाय बाय सगळ्यांना. Thank you, thank you for watching my video. Bye bye.